नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती योजना GR या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आता खरीप पीक विमा भरण्यासाठी मोजकेच म्हणजे पंधरा दिवस बाकी आहे. अंतिम दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. तरी लवकरात लवकर शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरून घ्यावा. पीक विमा भरण्यासाठी आवश्यक ॲग्रिस्टॅक नोंदणी क्रमांक व ई पीक पाहणी बंधनकारक आहे. शेतकऱ्यांनो, आजपर्यंत अजूनपर्यंत ई पीक पाहणी सुरू झालेली नाही, तरीही आपण जो पीक विमा भराल त्याचाच त्याचीच ई पीक पाहणी करावी. यासाठी कर्जदार शेतकरी, बिगर कर्जदार शेतकरी पात्र आहेत. त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांनी पीक विमा भरून द्यावा. आपली मंजूर झालेली रक्कम रक्कम आपल्या आधार संलग्न असलेल्या खात्यावर पडणार आहे. यावर्षी पीक विमा क्लेम पद्धत यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये उंबरठा उत्पादन ही पद्धत अवलंबलेली आहे. मागील सात वर्षातील सर्वाधिक उत्पादनाची व पाच वर्षाच्या सरासरी उत्पादनाची जोखीम स्तर विचारात घेऊन पीक विमा मंजूर केला जाणार आहे. पीक विमा संरक्षणाच्या बाबीमध्ये आपण जर पाहिला तर पीक पेरणीपासून काढण्यापर्यंत नैसर्गिक घटक, कीड, रोग प्रादुर्भाव तसेच पीक कापणी प्रयोगाद्वारे येणारी सरासरी याचा उंबरठा काढून त्या त्या महसूल मंडळाद्वारे नुकसान भरपाई मिळणार आहे. पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांनी काय करावे? पीक विमा शेतकऱ्यांनी सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांनी अंतिम दिनांकाच्या अगोदर पीक विमा आपल्या सी एस सी सेंटरवरून किंवा आपल्या मोबाईलवरून भरावा. त्यासाठी सातबारा उतारा, बँक पासबुक, आधार कार्ड, पीक पाहणी सोय घोषणापत्र आवश्यक आहे. आपण P M F B Y dot G O V या पोर्टलवर जाऊनसुद्धा आपली पीक विमा भरू शकता. पीक विमा भरण्यासाठी यावर्षी दोन कंपन्या नियुक्त करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये Agriculture Insurance Company of the India Limited आणि या कंपनीला सोळा जिल्हे देण्यात आलेले आहेत आणि एक कृषी रक्षक कंपनी आहे. तरी शेतकऱ्यांनो, लवकरात लवकर आपला पीक विमा भरून द्यावा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.